पाकिस्तान हल्ला केला एक आतवादी म्हणून दोन दिवसामध्ये पाकिस्तानची काय अवस्था झाली हे संपूर्ण देशाने पाहिलंय आणि म्हणून पाकिस्तानने आप आपल्याकडे भारताकडे वाकड्या नजरेने पाहण्याची हिंमत करू नये अशा प्रकारचं शौर्य आपल्या भारतीय लष्कराने आर्मी नेवी फोर्स यांनी दाखवलं आणि त्यांच्या पाठीशी देशा दलाच आर्मी एव्हियर फोर्स यांचं अभिनंदन करतो आणि त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचं अभिनंदन करतो आणि देशभक्ती राष्ट्रभक्ती याला प्रतिसाद देणारी आहे आणि सैनिकांना स्फूर्ती देणारी आहे सैनिकांच्या पाठीशी खंबीरपणे देश उभा आहे आणि म्हणून ही तिरंगा लष्कराच्या पाठीशी खंबीरपणे त्यांना समर्थन देण्यासाठी त्यांचं शौर्य आणि त्यांना ऊर्जा देण्यासाठी या ठिकाणी आज आपण तिरंगा रॅली आहे सर्व देशभक्तांनी यामध्ये दे, दामी झाले सामील व्हावं आणि आपली देशभक्ती राष्ट्रभक्ती आपल्या भारतीय लष्कराच्या पाठीशी उभी करावी आणि म्हणूनच पहिलगाम मध्ये झालेला मोदीजी आणि भारतीय लष्कराने दिलेला आहे आणि ऑपरेशन सिंदूर या ठिकाणी यशस्वी झालंय यासाठी ऑपरेशन सिंदूरचं मी स्वागत करतो आणि खऱ्या अर्थाने लष्कराचं देखील पुन्हा एकदा मी अभिनंदन करतो आणि म्हणून यापुढे पाकिस्तान आपल्याकडे आपल्या विरोधामध्ये आपल्या निष्पाप नागरिकांच्यावर दहशतवाद्यांच्याकडून ना करणार नाही करू नये अशा प्रकारची प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजीने दिलेला आहे आणि म्हणून यामधून पाकिस्तानला एअर एअरस्ट्रीप नष्ट ध्वस्त करून टाकले पाकिस्तानला त्याची अवकाश दाखवलेली आहे आणि म्हणून पाकिस्तानने अवकाळी मध्ये राहून भारताशी पंगा घेण्याचा प्रयत्न करावा अन्यथा हे ते झलक आहे हे ट्रेलर दाखवलं आहे पिक्चर बघायची इच्छा असेल तर ती भारताचे लष्कर आणि देशाचे प्रधानमंत्री दाखवायला सक्षम आहे आणि म्हणून मी पुन्हा एकदा मनापासून सगळ्यांना धन्यवाद देतो देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं अभिनंदन करतो भारतीय सैन्याचे तिन्ही दल आर्मी एव्हियोर्स यांचं अभिनंदन करतो सर्व देशभक्तांचा अभिनंदन करतो आणि आज रॅलीमध्ये सहभागी झालेले सर्व राष्ट्रभक्त देशभक्त यांचंही स्वागत करतो आई <inaudible> आहियां <inaudible> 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 आपल्या बहिणींचं कुंकू पुसलं त्याचा ऑपरेशन सिंदूरने बदला घेतला खून का बदला खून से का जवा आणि आता जर प्रधानमंत्री म्हणाले गोली चलेगी तो तोप गोला चलेगा आणि म्हणून मी आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचं पण अभिनंदन करतो आणि लष्कराच्या तिन्ही सेना यांचंही अभिनंदन करतो आणि म्हणून त्यांच्या पाठीशी पूर्ण देश आहे म्हणून ही तिरंगा रॅली काढलेली आहे पहलगाम में हमारे बहनों का सिंदूर पहुंचने का काम पाकिस्तान के आतंकवादियों ने किया था उसको मुंह तोड़ जवाब दिया ऑपरेशन सिंदूर ने ऑपरेशन सिंदूर, सिंदूर सफल हो गया है कामयाब हुआ है और इसलिए भारत को मुंह तोड़ जवाब दिया है अब उनको खून का बदला खून से ईट का जवाब पत्थर से नहीं प्रधानमंत्री जी बोले अब गोली चलेगी तो, तो गोला चलेगा और इसलिए मैं देश के तीनों सेना का अभिनंदन करता हूँ और आदरणीय देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी का अभिनंदन करता हूँ उन्होंने जो ये कर्तृत्व दिखाया है हमारे सेना के जवानों के पीछे खड़े रहे देशवासियों की भावना के पीछे खड़े रहे इसलिए ऐसा प्रधानमंत्री कभी भी हमें नहीं मिला था ये बहुत बड़ी बात है इसलिए मैं ये, ये, ये देश भक्त राष्ट्र भक्त प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी का बहुत बहुत अभिनंदन करता हूँ धन्यवाद भाई धन्यवाद